रायगड जिल्हा रोहा तालुक्यात राहणारे खैरे खुर्द येथील 43 वर्षीय शहनवाज युनुस मुकादम याने फिर्याद दिली आहे. त्यानुसार संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींनी फिर्यादी यांना पोलीस निरीक्षक संजय धुमाळ यांच्या नावाने फेसबुक मेसेंजरवर मेसेज करून माझे मित्र संदीप कुमार यांच्याकडे असलेले फर्निचर कमी दरात विकायचे असून संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्या खात्यामध्ये 61,500 रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले. फिर्यादीस आरोपीच्या बँकेचे खाते क्रमांक देऊन त्यावर फिर्यादीस ट्रान्झॅक्शन करायला लावून फिर्यादीची ऑनलाईन तांत्रिक पद्धतीने फसवणूक केली गेली आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादीने रोहा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास मुपडे करीत आहेत. फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून फसवणूक करण्याचे प्रकार वाढले आहेत. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि अशा फेक कॉल आणि फेक मेसेजवर आपण सावधान राहावं, असा इशारा नागरिकांना पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी दिला आहे.